शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. मनोज लांडगे याने गाडी अडवून हल्ला केल्याचा महेश चिवटे यांचा आरोप आहे. मनोज लांडगे हा शिवसेना शिंदे गटाचे नेते दिग्विजय बागल यांचा कार्यकर्ता आहे, असं महेश चिवटे यांनी सांगितलं. महेश चिवटे यांना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
तिथं हा ती पोरगं काल
आज मी माझ्या शेतातनं सकाळी येत असताना
प्लंबिंगवाला ह्याला माहिती.
मला नाही माहित, पण
मकाई कारखान्याचे सर्वे सर्व रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी अडवून बेदम मारहाण केली, लाटा काथ्याने मारहाण केली, मला खाली पाडून मारलं. मी एकटाच होतो, शेतातनं रानात येत होतो. मला जीवे मारण्याचा आत्ता त्याचा प्रयत्न होता. मी इथं आता पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो, तू जर सुपारी देऊन जसं माणसं माझ्या अंगावर सोडत असशील तर जशाच तसं उत्तर यापुढं दिलं जाईल हे लक्षात ठेव. तुला बी तुझा भाऊ आहे हे ध्यानात ठेव.